आषाढ महिन्यातील घरोघरी बनला जाणारा पारंपरिक पदार्थ म्हणजे कापण्या. पण तुम्हाला माहिती आहे का कापण्या मऊ होण्यासाठी काय करावं लागेल? भरपूर अशा टिप आणि ट्रिक सांगितलेल्या आहेत. अगदी संपेपर्यंत कापण्या मऊसूत राहतील अशी इथं मी तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ मी फोडून घेतलेला आहे. आता ते तो गूळ जो आहे तो या पातेल्यामध्ये घातला. यामध्ये घातलं मी एक वाटी पाणी. इथं जे मी प्रमाण सांगितलेलं आहे त्या पद्धतीने जर तुम्ही कापण्या बनवल्या तर अगदी संपेपर्यंत खुसखुशीत आणि मऊसूत राहतील अशा कापण्या होणार आहेत इथं. तर बघा इथं आपण जे पातेलं त्यामध्ये गूळ घातला होता ते गूळ जो आहे तो वितळवून घ्यायचा आहे. तर हे पातेलं आपण गॅसवरती ठेवलेलं आहे. याचा पाक नाही बनवायचा आपल्याला, फक्त आपला गूळ जो आहे तो विरघळून घ्यायचा आहे. गरम पाणी, गरम म्हणजे गुळाचं पाणी जर गरम आणि कोमट करून घातलं तर कापण्याही भरपूर दिवस टिकतात आणि कापण्याला वास वगैरे येत नाही. तर इथे आपला गूळ सगळा वितळवून घेतलेला आहे. गूळ वितळून झाल्यानंतर या गुळवणीला आपण थंड करून घ्यायचं आहे. तर आता ही गुळवणी आपली थंड झालेली आहे आणि आता याला गाळून घेऊया. गुळामध्ये फार कचरा असतो, त्यामुळे गुळाचे कुठलेही पदार्थ करत असताना अशा पद्धतीनं गुळाचा पाक वगैरे असेल तरीसुद्धा तो गाळून घ्यायचा. आता आपण ही तयार करून घेतलेली गुळवणी गाळून घेतलेली आहे. इथं घेऊया आपण अडीच वाटी गव्हाचं पीठ. तर मला इथं दोन वाट्या म्हणजेच एक वाटी गुळासाठी अडीच वाटी पीठ लागलेलं आहे. तुम्हाला याचं गूळ जितका घेताय त्याचं पिठाचं कमी जास्त प्रमाण लागू शकतं. तर मी इथे अडीच वाट्या पीठ घेते. तुम्हाला जर कापण्या जास्त क्वांटिटीत बनवायच्या असतील तर तुम्हाला प्रमाणही थोडंसं वाढवावंच लागेल. तर इथे आपण दोन चमचे रवा घातलेला आहे. रवा स्किप करून तुम्ही यामध्ये हरभराचं पीठ घातलं तरी चालेल. इथे आपण दोन चमचे रवा आणि इथं मी वाटण घातलेलं आहे, बडीशोप, सुंठ आणि विलायचीचं, आणि अर्धा चमचा यामध्ये खसखस घातलेली आहे. चिमूटभर इथं मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडीशी किंचितभर हळदसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे आपल्या कापण्याला कलर खूप छान येतो. आणि अशा पद्धतीने जर कापण्या केल्या ना अगदी संपेपर्यंत मऊसूत राहणार आहेत कापण्या तुमच्या. आता आपण पिठामध्ये घातलेलं सगळं साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घातलं मी थोडंसं तेलाचं मोहन. तेलाचं मोहन तुम्ही अगदी गरम करून सुद्धा घालू शकता किंवा तुम्ही थंडही घातलं तरीही चालेल. इथं आपण तेल घातल्यानंतर पिठाला व्यवस्थित असं सगळं तेल चोळून घेऊया. सगळं तेल चोळून झाल्यानंतर थोडं थोडं ही आपली गुळवणी जी आहे बनवलेली गुळवणी पिठामध्ये ओतून कणिक मळून घ्यायची आहे. बघा थोडी थोडी गुळवणी वापरून इथं आपण व्यवस्थित असं इथं आपलं पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम गुळवणी ओतल्यानंतर सगळं पीठ एकदम चिकट झाल्यानंतर आणखीन पीठ तुम्हाला घ्यावं लागेल, त्यामुळे इथं थोडं थोडंच पीठ मळून घ्यायचं आहे.
या अगोदरसुद्धा गोडाच्या पुऱ्या कशा बनवायच्या त्याचीसुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तिखटाच्या पुऱ्या, पुऱ्याचे भरपूर प्रकार, आणखीनसुद्धा भरपूर आषाढातल्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. त्या सगळ्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता कापण्याचं पीठ आपलं इथं तयार झालेलं आहे. थोडंसं तेल लावून या कणकेला आपण व्यवस्थित मऊ करून घेऊया. याची कणिक जी आहे ती पातळ मळायची नाही आहे, घट्ट मळायची आहे, कारण ही सुद्धा कणिक कापण्यासुद्धा लाटताना आपण हलकंसं तेल लावूनच लाटणार आहोत. आता महत्त्वाची टीप, कणिक जास्त जितका जास्त वेळ भिजेल चांगली तितक्या आपल्या कापण्या मऊसूत होणार आहेत. तर इथे मी पंधरा ते वीस मिनिटासाठी कणिक भिजवून घेतलेली आहे. जितका वेळ तुम्ही कणिक भिजवाल, तास अर्धा तास जरी ठेवली तरी काहीच हरकत नाही. याच्यातला एक गोळा काढून घेऊया आणि याच्या आता मस्त अशी एक चपाती लाटून घेऊया मोठी. तर बघा याला व्यवस्थित असं आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे पीठ थोडंसं घट्ट असतं त्यामुळे त्याला व्यवस्थित असं चुरून आकार द्यावा लागतो. हलकंसं तेल लावलेलं आहे आणि इथं मी किचनच्या प्लॅटफॉर्मवरतीच किचनचं प्लॅटफॉर्म स्वच्छ करून लाटत आहे, कारण पोळपाटावर लाटायला गेलं तर तो फास्ट लाटला जात नाही आहे. पीठ थोडंसं घट्ट असल्यामुळं याला पटपट लाटून घेते मी. वरून थोडीशी खसखस लावली आहे मी इथं. खसखस आवडत असेल तर लावा, नसेल आवडत नाही लावली तरी काहीच हरकत नाही आहे. तर मी इथे आपला कणकेचा जो गोळा आहे तो पूर्ण अशी मोठी चपाती लाटून घेते. तर कापण्याचं वैशिष्ट्य काही आहे, मऊ कापण्या पाहिजे असतील तर थोडं हलक्याशा जाडसरच याची पोळी ठेवायची आहे. तर बघा आपण चपाती करतो त्यापेक्षाही हलकीशी जाडसर इथं मी पोळी लाटून घेतलेली आहे. बघू शकता त्याची जाडी दाखवते मी तुम्हाला. तर इथे आपली साधारण चपातीच्या आकाराचीच मी इथं पोळी लाटून घेतलेली आहे. याचे आता काप तयार करून घेऊया. तर काप करत असताना आपल्या आवडीप्रमाणेच काप करायचे आहेत, मोठे छोटे आपल्याला पाहिजे तसे. आणि इथे आपण कापण्याचा आकार देऊन घेणार आहे. बघा त्रिकोणी, सुरुवातीला तर सरळ कट करायचं, नंतर त्याला त्रिकोणी असा आकार द्यायचा आणि तो बघा कापण्या मस्त अशा तयार होतात. आषाढ महिना चालू झाला की घरोघरी हे तळणीचे पदार्थ करतातच आणि चालूच होतात. प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाच्या घरी करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तुम्ही या पद्धतीने जर एकदा कापण्या केल्यात ना तर आपल्या आजीबाई असतात बघा, आजीबाईला सुद्धा अगदी होटाने चावतील अशा मस्त कापण्या तयार होतात बघा. एकदा करून बघा नक्की रेसिपी, आणि कशी वाटतात माझ्या रेसिपी ते सुद्धा मला आवर्जून कमेंट करून सांगा. आणि हो, तुम्ही रेसिपी तर पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे माझ्या तुम्हाला सगळ्या रेसिपी पाहायला मिळतील. इथं मी एक पोळी लाटून घेतलेली आहे आणि आता बाकीच्या सुद्धा सगळ्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत मी करून कापण्या. अगोदर मी सगळ्या कापण्या तयार करून घेतल्या. आता इथं गॅस चालू केलाय आणि कढई ठेवली आहे. कढईमध्ये घातलंय थोडंसं तेल तळण्यासाठी आणि तेल गरम करून घेतलंय मी. आता या गरम झालेल्या तेलामध्ये आपण सगळ्या कापण्या सोडूया आणि मीडियम हीटवरती व्यवस्थित अशा या कापण्या तळून घेऊया. बघा मस्त अशा इथं कापण्या तयार झालेल्या आहेत. कापण्या तळताना सुद्धा तुम्ही जास्त जर ब्राऊन केल्या तर त्या कापण्या कडक होतील आणि हलक्यासा ब्राऊन झाला की लगेच कापण्या जर काढल्या तर अगदी मऊसूत अशा कापण्या, होटानं खाण्यासारख्या कापण्या तयार होतील. तर भन्नाट अशा इथं कापण्या आपल्या तयार होत आहेत. आषाढातला सगळ्यांच्या आवडीचा घरोघरी बनला जाणारा पदार्थ म्हणजेच कापण्या. सगळ्यांच्या घरामध्ये या कापण्या बनवल्या जातात, पण फक्त करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तर या पद्धतीने एकदा नक्की कापण्या तयार करा, तुमच्या कापण्या अजिबात बिघडणार नाहीत आणि मस्त अशा तयार होतील. बघा, तर इथे आपल्या कापण्या तळून तयार झालेल्या आहेत. बाकीच्या सुद्धा कापण्या आपण याच पद्धतीने तयार करून घेणार आहे, तळून घेणार आहे. तर इथे मी सगळ्या कापण्या तळून घेतलेल्या आहेत बघा. तर आपल्या इथं आषाढातल्या मस्त अशा खुसखुशीत आणि मऊसूत कापण्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी एकदम साधी सोपी आहे, फक्त व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक बघा, त्यामुळे तुमच्या सगळं लक्षात येईल. आणि रेसिपीच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा, त्यामध्ये सगळं प्रमाण मी दिलेलं आहे. आणि इथे बघू शकता अगदी मऊसूत अशा कापण्या आहेत बघा, तुम्हाला दाखवते मी आतून. छान कापण्या जर घरामध्ये तयार करून ठेवलेल्या असतील आणि मुलांच्या शॉर्ट ब्रेकला काय द्यायचा हा जर प्रश्न असेल तर नक्की तुम्ही शॉर्ट ब्रेकला सुद्धा मुलांना कापण्या देऊ शकता, मुलं आवडीनं खातात. तर अगदी मऊसूत अशा कापण्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी तर तुम्हाला नक्कीच आवडली आशा करते. आणि चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि हो, व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला माझ्या चॅनेलवरती कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.